चांगली नाही, काहीतरी काम करावा. हाच जगातील खरा न्याय. एकोणतीस. माझ्याकडे पंचावन्न पेन होते, तर मी जान्हवीताईला ड्रेस दिले, तर माझ्याकडे किती होते?
मी पण शिकवत नाही. आता अभ्यास गिभ्यास करते, पण तिनं तसं सांगितलं मला.
काहीच येत नव्हतं तिले. पहिल्या वर्गात जेव्हा आली होती त्यावेळेस काहीच नव्हतं येत, पण आता अभ्यासही करते आणि सगळंच येते आता तिला.
पण निर्माण झाले की मी स्वतःवर अवलंबून झाले की स्वतःच्या मर्जीनं उदाहरणं घेऊन आणि तयार करून त्यांनी सुंदररित्या प्रश्न उत्तरं काढलेले आहेत.
आणि.
त्यासाठी त्यांचं मी कौतुक करतो आणि एवढे दोन शब्द बोलून माझे शब्द संपवत आहे.
इथं आली तेव्हापासून माझी नात खूप हुशार झाली. याच्यामुळे सरचे, मॅडमचे अभिनंदन करते.
शाळा मराठी सांगवी चावडी वाचन आणि गणन कार्यक्रम आज पाच तारखेला शाळेमध्ये होता. त्यामध्ये आम्ही सरांनी आम्हाला सामील केलं आणि.
जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सांगवी येथे चावडी वाचन आणि गण गणन कार्यक्रम राबविण्यात आलेला आहे.
आग्रह केला की आई तू चल, सगळ्यांची आई आहे, तू चल, तू दिस.